की आम्ही कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला जे आज त्यांना मिळतंय, ओबीसी असेल, कोणाच्या आरक्षणाला मी धक्का न लावता स्वतंत्र दिले आता. आता त्याच्यामध्ये जरांगे पाटलांचा जो आग्रह आहे की ओबीसी दिला पाहिजे किंवा अमुकच केलं पाहिजे, असं की मराठा समाजाने त्या आरक्षणाचं स्वागत केलं आहे. आता त्याचं त्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्यायची तो जरांगे पाटलांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. सरकारने आपली भूमिका बजावलेली आहे. सर्वोच्च न्यायालयापर्यंत त्या कसोटीला न्यायालयाच्या टिकणारं आरक्षण आपण दिलेलं आहे. मला वाटतं त्यांनी सुद्धा आता आपला हट्ट सोडून दिला पाहिजे, अशीच त्यांना आमची विनंती आहे.
मी म्हणाल तेच झालं पाहिजे, अन्यथा कोणत्याही नेत्याला गावात येऊ देणार नाही, अशी भाषा त्यांनी आज वापरली आणि 24 तारखेपासून रास्ता रोकोचा सुद्धा इशारा दिला राज्यभर.
असं काही जरांगे पाटलांनी काय करावं काय नाही हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु आज सगळ्या राज्यभरामध्ये कालच्या आरक्षणाचं स्वागत झालेलं आहे. मला वाटतं त्यांनी आता ज्या भूमिकेचं ते स्वतः स्वागत करतात, पण त्यांना ते ओबीसीत पाहिजे, ते शक्य नाही आहे. मला वाटतं तो त्यांचा हट्ट सोडून दिला पाहिजे. अन्यथा समाज बांधवांकरता त्यांनी सुरू केलं जे आंदोलन होतं आणि जी त्यांनी आपल्या स्वतःबद्दल स्वतः एक निस्वार्थीपणे चळवळ उभी केली होती. उद्या खरं म्हणजे स्वतःच या चळवळीला किंवा ती चळवळ संपुष्टात यायला ते स्वतःच कारणीभूत होतील आणि आता जनतेचा पाठिंबा त्यांना मिळणार नाही.